नमस्कार मित्रांनो, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आम्ही चाललेलो आहे सासरवाडीला, म्हणजे माझ्या मामाच्या गावाला. तर गोकुळची तयारी बघा, किती त्यांनी साहित्य घेतलेलं आहे मामाला नेण्यासाठी. आणि नंतर आम्ही घाटातून निसर्गाचा आनंद घेत निघालो. हा घाट आहे आंबोली घाट. खूप छान असा घाट आहे, खूप सुंदर असा घाट आहे. सर्वीकडनं जंगल आहे, जंगलात खूप प्राणी पण आहेत. रात्रीच्या वेळेस या जंगलातून बाईकवर जाणं खूप अवघड असतं. आणि हा निळमातीच्या मागे असणारा पूल आहे. ही नदी खूपच मोठी आहे. दुगारवाडीच्या धबधब्याकडनं ही नदी येत असते. तर तुम्ही बघू शकता आम्ही पोचलेलो आहे आणि तसेच सर्वजण बाहेरच आहेत. त्यानंतर आम्ही बाबांसाठी आणलेले खेकडे बादलीमध्ये टाकत होतो. तर तुम्ही पुढे बघाच की किती खेकडे आहेत. आणि नूतन आणि बाबा तसेच खेकडे बघून सर्वच खुश झाले होते. आणि स्पेशली तनय आणि मामी तर खूपच खुश झाले होते. खूप मोठी साईज होती खेकड्यांची, एकच नंबर साईज होती. गोकुळने एक पकडून पण बघितले, खूप मोठं होतं. एक मामाला चावले पण, पण ते या व्हिडिओमध्ये मला घेता नाही आले. त्यानंतर मामाने पण <laughs> खूप सारे खेकडे उचलून बघितले. आणि त्यानंतर खेकड्यांची साफसफाई चालली होती मामाची. मामा एकदम खुशच होता. आणि नूतन आणि नानू, मानवी हे सर्व ते बघत होते. त्यानंतर सर्व खेकडे साफ करून झाल्यावर बघू शकता किती खेकडे होते ते. त्यानंतर आम्ही सर्वांनी ओट्यावरती बसून जेवण केले. जेवणामध्ये सर्व व्हेज होतं. तुम्हाला वाटेल की खेकडे खाल्ले, खेकडे नव्हते, सर्व व्हेज होतं. त्यानंतर आम्ही छोटासा प्लॅन बनवला. मोखाडा फाट्यापासनं देवबांधला जाणाऱ्या रस्त्याने आम्ही चाललो होतो. खूप असा छान मंदिर आहे तिथं. आणि हे बघा आम्ही पोचलो. मंदिर खूप छान असं होतं, नदीच्या काठेला मंदिर आहे. त्यानंतर आम्ही सर्व मंदिरात गेलो. तिथे नानू, मी, मानवी तर फक्त काही ना काही खातच होती. त्यानंतर तनय पण आला होता आमच्यासोबत. खूप छान असं मंदिर होतं. त्यानंतर आम्ही सर्व मंदिरात गेलो. नूतन पण खूप खुश होती. नूतनची खूपच इच्छा होती इथे जाण्याची. त्यानंतर आयुष पण खूप खेळत होता, तो पण फ्रुटीच पीत होता. गोकुळ सर्वात आधी मंदिरात जाऊन आलेला होता. आणि त्यानंतर आम्ही थोडेसे फोटो काढले. फोटो काढल्यानंतर तुम्ही बघू शकता गणपतीची मूर्ती किती छान आहे. त्यानंतर आम्ही सर्व फिरण्यासाठी मंदिराच्याच लगत असलेल्या नदीकडे गेलो आणि तुम्ही एकदा बघा नदीचं पाणी किती शुद्ध आहे आणि ते बघून सर्वजण खूपच खुश झाले. त्यानंतर गोकुळ तर लगेच कपडे काढून आंघोळीसाठी पाण्यात उतरला आणि सुरउडी मारू लागला. आजूबाजूचा निसर्ग बघा, एकदम सुंदर असा निसर्ग आहे, खूप छान असं निसर्ग आहे. खूप वेळ आम्ही आंघोळीची मजा घेतली. त्यानंतर एका जागेवर निवांत जाऊन बसलो आणि त्यानंतर परत आम्ही मंदिराच्या परिसरात आलो. तर मंदिराचा परिसर एकंदर खूपच छान आहे. देवबांध असं ठिकाण आहे, मोखाडा तालुक्यामध्ये येतं हे. खूप छान असं ठिकाण आहे, तुम्ही येऊ शकतात. खूप छान असं बघण्यासारखं आहे. त्यानंतर आम्ही घरच्या वाटेने निघालो आणि घरी पोचल्यावर सर्व माणसे असे इकडे तिकडे बसलेले होते. सर्व माणसे बसलेले होते. नानू पण बसलेली होती. ओवीला मामी आणि तनय खेळवत होते आणि नमू ही खुर्चीवर बसलेली नमू आहे, तिचं फक्त काम आहे TV बघणं. महेश आणि जयू हे खेकडांचा स्वाद घेत होते. जयू महेशला एक एक नांगडा तोडून देत होती. आणि इकडे भूमी, एक नंबरला भूमी आहे, 2 नंबरला काका, तिसऱ्या नंबरला साडू गोकुळ आणि चौथ्या नंबरला अर्थात माझे मामा. सर्व इथे खेकड्यांचा आस्वाद घेत आहे. नूतन आणि मावशी आणि साहिल इथे आहे साहिल आणि इथे ओवी आणि नानू खेळत आहे. ओवी आत्ताच उठली आहे आणि खूप चांगली अशी खेळत आहे.